रामदेववाडी येथे 7 मे रोजी भरधाव कारच्या धडकेत वत्सलाबाई चव्हाण यांच्या दोन चिमुकल्या मुलांसह भाचा यांचा यावेळी कारने चिरडत मृत्यू झाला होता. या प्रकरणी 17 दिवसानंतर संशयित आरोपींना अटक करण्यात आली असून या प्रकरणी आज दिनांक 25 मे रोजी दुपारी 2 वाजता जळगावच्या रामदेववाडी अपघात प्रकरणातील तिसरा आरोपी ध्रुव सोनवणे याला अटक करण्यात आली असून 25 मे रोजी दुपारी 2 वाजता त्याला जळगाव जिल्हा न्यायालयात हजर करण्यात आले असून 27 मेपर्यंत त्याला पोलीस कोठडी या प्रसंगी सुनावण्यात आली आहे. जळगावच्या रामदेववाडी येथे भरधाव कारने दुचाकीला धडक दिल्याने महिलेसह 3 जणांचा मृत्यू झाला होता. या अपघात प्रकरणी यापूर्वी अटकेतील 2 जणांना 27 मेपर्यंत देखील पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. जळगाव जिल्हा न्यायालयात कामकाजादरम्यान या अपघातात तिसरा आरोपी ध्रुव सोनवणे याचं नाव समोर आलं होतं. ध्रुव सोनवणे याला अटक करण्यात आली असून आज जिल्हा न्यायालयात त्याला हजर करण्यात आले होते. जळगाव जिल्हा न्यायालयात ध्रुव सोनवणे याला 27 मेपर्यंत पोलीस कोठडी या प्रसंगी सुनावण्यात आली आहे. या संदर्भात पोलीस उपअधीक्षक संदीप गावित यांनी माहिती दिली.
सर, रामदेववाडीच्या अपघातामध्ये आपण काल तिसऱ्या आरोपीला अटक केलेली आहे. काय त्याची स्टेटस काय असेल?
रामदेववाडीच्या अपघातामध्ये आपण सुरुवातीला जे 2 आरोपी अटक केले होते त्यांच्या चौकशीमध्ये वाहनामध्ये अजून इतर 2 कोणी होते संशयित, तर त्याची चौकशी केली असता त्यांनी सांगितलं की एक ध्रुव निलेश सोनवणे हा देखील त्यांच्यासोबत होता. त्याचा शोध घेऊन त्याला ताब्यात घेऊन काल रात्री अटक केली होती. आज त्याला कोर्टासमोर हजर केलं होतं, तर माननीय न्यायालयाने त्याची 27/5/2024पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे. सदर आरोपिताकडे या गुन्ह्याच्या अनुषंगाने अजून चौकशी करून पुढील तपास सुरू आहे.
सर, या
फिर्यादीमध्ये जसं नमूद आहे की 2 जणांची नावं दिली गेली होती आणि 2 जण पळून गेले होते, तर त्या अनुषंगाने अजून आपला तपास सुरू आहे. माननीय न्यायालयाकडे पण याच अनुषंगाने आपण सदर आरोपिताची पोलीस कस्टडी घेतली की जो चौथा आरोपी कोण होता त्याचा शोध घ्यायचा आहे, त्या अनुषंगाने तपास सुरू आहे.
सर, आरोपींच्या रक्ताचे नमुने आणि गांजाचा जो आपण सॅम्पल पाठवलेले आहे त्याचा रिपोर्ट आलेली आहे का सर आपल्याकडे?
त्याचा रिपोर्ट प्राप्त होऊन जाईल, ते पाठवलेला आहे, त्याचा रिमाइंडर देखील दिलेला आहे.
कधी येईल सर तरी? कधी कधी
तर लवकरात लवकर प्राप्त करून घेण्याचा आपला,
कारण काल सर न्यायालयामध्ये आरोपीच्या वकिलांनी युक्तिवाद करताना म्हटलं होतं की फिर्यादीमध्ये पोलिसांनी गांजासारखा पदार्थ असा उल्लेख केला आणि तरीसुद्धा गांजाची शहानिशा न करता तो अहवालाची वाट न बघता थेट NDPSचा ॲक्ट लावले.
सध्या तपास हा प्राथमिक स्टेजवर आहे. त्या ठिकाणी असे काही कमेंट करणं किंवा तपासाबाबतीत असं बोलणं चुकीचं आहे. न्यायालयामध्ये ज्या गोष्टी आहेत त्या न्यायालयात होतील, पण जो तपास आहे तो कायदेशीरदृष्ट्या आम्ही करतो आहोत आणि योग्य तो तपास करूनच पुढील कारवाई केली जाईल.
सर, एकूण किती आरोपी झाले? एकूण किती ह्या प्रकरणात किती आरोपी झाले?
एकूण या प्रकरणामध्ये 3 आरोपींना आपण अटक केलेली आहे.